Good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. ज्या एरियामध्ये राहणारे सिनियर सिटीजन या सगळ्यांचं ब्लड प्रेशर किती आहे, मग काय करणार तुम्ही? ते जे गा तुमच्या एरियामध्ये जे सिनियर सिटीजन आहे, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन बघणार की तुमच्या घरामध्ये एखादा म्हातारा माणूस आहे का. मग त्याचं काय करणार तुम्ही? ब्लड प्रेशर काय करणार? चेक करणार. चेक केल्यानंतर त्याचा एक काय करणार? The analysis of the information enables to us draw conclusion. कधी कधी आपल्याला कन्क्लुजन काढता येईल, कधी कधी काढता येणार नाही. The study of this type म्हणजे अशा पद्धतीने, म्हणजे नॉर्मली सगळे जे सिनियर सिटीजन आहे यांचं ब्लड प्रेशर हे आहे. नॉर्मली सगळे जे सत्तर ते ऐंशी मध्ये एवढं आहे, ऐंशी ते नव्वद मध्ये एवढं आहे, म्हणजे असं कन्क्लुजन सुद्धा तुम्ही काढू शकतात. म्हणजे हा प्रकारचा जो स्टडी आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत? स्टॅटिस्टिक म्हणत असतो. काय म्हणत असतो? Statistic. And the word statistic is originated from the Latin word. त्याचा उगम कशापासून झालेला आहे? लॅटिन वर्ड स्टेटस पासून झालेला आहे, which means situation of the state. Status म्हणजे म्हणतो ना आपण, म्हणतो स्टेटस, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलेलं आहे म्हणजे काय? आता करंट सिच्युएशन मध्ये तुम्ही काय करतायत याची इन्फॉर्मेशन सगळ्यांना कळत असते. मग status means the current situation of the state, त्या स्टेटची करंट सिच्युएशन काय आहे. This suggest the ancient time that is statistic way was use for the administrative purposes. म्हणजे समजा ह्या गावामधल्या, समजा एक गाव आहे, गाव आहे मोहाडी, या मोहाडी गावामध्ये एकूण गाई गुरांची संख्या किती आहे, म्हणजे पशु पशूंची संख्या, गाई पण गुरं पण, त्याच्यामध्ये गाई येणारे, म्हशी आहेत, बैल आहेत. मग तुम्ही काय करणार? त्याच्यात तुम्ही कधी बघितलं असेल का ते गाई गुरांच्या कानाला असं येल्लो कलरचा तो काय असतो? सर्वे केलेला असतो. किंवा अजून खूप सारे पोलिओचा डोस किती जणांना दिलेला आहे, असे खूप सारे सर्वेज या स्टॅटिस्टिकल डेटाच्या साह्याने आपण करू शकतो. आणि हे जे नेम आहे सर रोनाल्डो आयसमॅन Fisher is known as the father of statistic. तुम्हाला हा एक जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे किंवा तुम्हाला एमसीक्यूज मध्ये पण विचारला जाऊ शकतो की who was the father of statistic, स्टॅटिस्टिकचे father कोणाला म्हणतात, तर तुम्ही लिहिणार आहे सर रोनाल्ड आयसलॅमन फिशर. फिशर लक्षात ठेवायचं आहे, सर रोनाल्ड फिशर हे काय आहे तुमचे स्टॅटिस्टिकचे जनक आहे. ठीक आहे. सो I think statistic काय आहे, स्टॅटिस्टिकचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगितलं आहे. म्हणजे इन शॉर्ट सर्वे करणं, इन्फॉर्मेशन जमा करणं, त्याच्यावरती अनालिसिस करणं, काहीतरी कन्क्लुजन काढणं, ह्या सगळ्यांचा अभ्यास या स्टॅटिस्टिक मध्ये केला जात असतो. आता डाटा कलेक्शन कशा पद्धतीने करतो चला बघूया. आता सगळ्यात महत्वाचं, तुमच्या पुस्तकामध्ये डेटाचे काय दिलेले आहे, दोन प्रकार दिलेले आहे. कोण कोणते दोन प्रकार आहे? Primary data and secondary data. आता परीक्षेला दोन मार्काला हा तुम्हाला डिफरन्स तुम्हाला समोर दिसतोय तुमच्या, हा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स विचारला जाऊ शकतो. आता प्रायमरी डेटा काय आहे आणि secondary data, these are the two types of data. याचे आपण काय करूया, अर्थ समजून घेऊया. आता प्रायमरी मध्ये पहिल्या पॉइंट मध्ये तुम्हाला काय दिले, it requires more time. Primary data म्हणजे समजा मला ह्या गावामधल्या सुशिक्षित अशा महिलांचं प्रमाण शोधायचंय. हा समजा एक गाव आहे एक्स वाय झेड, किंवा मोरगाव आहे, या मोरगावमध्ये एकूण किती स्त्रिया शिक्षित आहे. मग मी काय करणार, गावा गावा गावामध्ये जाणार आणि विचारणार तुमचं शिक्षण किती, तुमचं शिक्षण किती, सुशिक्षित स्त्रिया, मग त्या स्त्रियांचा आकडा कलेक्ट करणार. म्हणजे ह्या काय झाला primary data. It requires more time. आणि ह्याला एका दिवसात मी काढू शकते का नाही, मला जास्तीत जास्त टाइम याला लागणार आहे. It requires more time. तसं जो सेकंडरी डेटा असतो it readily available so needs less time. जो सेकंडरी डेटा आहे, समजा मला अर्जंट इन्फॉर्मेशन गव्हर्नमेंटला पाठवायची आहे की या गावामधल्या स्त्रियांची संख्या किती आहे, मग तुमचं ग्रामपंचायत आहे, तुमचं पंचायत समिती आहे, तुमचं जे आहे सगळीकडे जिथे नोंद असते या गावाची स्त्रियांची पुरुषांची वगैरे, तिथून तुम्ही जाणार, रेडीमेड रेकॉर्ड काढणार की हे स्त्रियांची संख्या एवढी आहे, पुरुषांची संख्या एवढी, लहान मुलांची संख्या. तुम्ही हे जे रेडीमेड रेकॉर्ड आहे काही तासांमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंटला पाठवायचं आहे, ते पाठवणार. याला सेकंडरी डेटा म्हणजे ऑलरेडी जो अवेलेबल डेटा आहे त्या अवेलेबल डेटा जो आहे तो तसाच तसा त्याच्या रेफरन्सने पटकन आपण काहीतरी जे पाठवतो. फॉर एक्झाम्पल तुमच्या शाळेमध्ये कधी कधी सर्वेला विचारतात की तुमच्या शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं काय पाहिजे आम्हाला, तुमच्या सगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचं वय किती आहे ते काढायचंय. मग शिक्षक काय करतात, शिक्षक काय करतात सगळ्या जी विद्यार्थ्यांची जन्मतारीख आहे त्या जन्मतारखेवरून सगळ्यांचं की तेरा वर्ष एक महिने, तेरा वर्ष दोन महिने हे स्वतः ज्यावेळेस जन्मतारखा घेऊन काढतात ते प्रायमरी डेटा. पण शिक्षकांकडे ऑलरेडी रेकॉर्ड असतं, त्या रेकॉर्डवरून जर तुम्हाला काही तासात ते पाठवायचं असेल तर मग काय करतात तुम्ही ते रजिस्टर घेतात आणि त्या रजिस्टरवरून कॉपी पेस्ट करून डायरेक्टली पाठवतात. म्हणजे कॉपी पेस्ट करणे याला सेकंडरी डेटा म्हणणार आणि स्वतः फील्डवरती जाऊन स्वतः काम करणे तो काय असणार आहे तुमचा प्रायमरी डेटा असणार आहे. मग पहिल्या डिफरन्समध्ये तुम्ही काय लिहिणार, it requires more time, याला जास्त वेळ लागणार आहे, याला कमी वेळ लागणार आहे. It requires less time. It is it is up to date and detail information. It is up to म्हणजे याच्यामध्ये डेट किती तारखेला गेले, काय इन्फॉर्मेशन तुम्ही केले केले सगळं डिटेलमध्ये आपण लिहू शकतो. It is taken from already collected data. It is not necessary up to date, it may be lack in details also. म्हणजे हे काय याच्यामध्ये डेट वगैरे काही नसतं, फक्त काय असतं तुम्ही अवेलेबल जो ऑलरेडी अवेलेबल डेटा आहे त्या अवेलेबल डेटाच्या साह्याने तुम्ही काय करू शकता, सेकंडरी डेटामध्ये इन्फॉर्मेशन सांगू शकता. आणि जो थर्ड जो डिफरन्स आहे, it is correct and reliable, कारण स्वतः तुम्ही फील्डवर जाऊन काम काम केलेलं आहे, स्वतः स्त्रियांच्या पुरुषांची संख्या काढली, स्वतः त्या मुलांचं वय काढलेलं आहे, स्वतः मुलांची उंची काढली, वजन काढलं, स्वतः सगळ्या लोकांचा ब्लड ग्रुप घेतलेला आहे, बीपी चेक केलेला आहे, स्वतः काम केलं, म्हणून काय आहे it is correct and reliable, म्हणजे तो सगळं जगमान्य असतो किंवा करेक्ट असतो. It may be less reliable. आणि सेकंडरी डेटा आपण याच्या त्याच्या साह्याने घेतलेला आहे, कदाचित त्या शिक्षकांकडून चूक झालेली असू शकते, कदाचित आपल्याकडून बीपी घेताना चूक झाली असू शकते, किंवा एखादी स्त्रियांची साक्षरतेचं प्रमाण आहे, स्त्रियां एखाद्या स्त्रीचं नाव राहून गेलं असेल, त्यांनी रेकॉर्डला लिहिलेलं आहे पण ऍक्च्युअल मध्ये राहून गेलं असेल, म्हणजे सेकंडरी जो डेटा आहे तो it is It is a less reliable. तो काय असतो? कमी रिलायबल, म्हणजे त्याची जी खात्री असते ती पहिली प्रायमरी डेटापेक्षा काय असते? कमी असते. सो हा प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटामधली जी काय आहे हा डिफरन्स आहे तो तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटा याचा इन शॉर्ट अर्थ काय? प्रायमरी डेटा म्हणजे स्वतः फील्डवरती जाऊन प्रत्यक्षपणे काम करून तो इन्फॉर्मेशन जमा करणे म्हणजे प्रायमरी डेटा, आणि सेकंडरी डेटा म्हणजे ऑलरेडी अवेलेबल इन्फॉर्मेशन आहे ती फक्त कॉपी पेस्ट करणे म्हणजे काय तुमचा सेकंडरी डेटा. आपण कसं व्हॉट्सअपला याचा मेसेज कॉपी पेस्ट करून त्याला फॉरवर्ड करत असतो, ते कॉपी म्हणजे तो सेकंडरी. स्वतः टाईप करून एक एक शब्द तो काय असतो? प्रायमरी डेटा असतो. ठीक आहे. सो प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटा आपलं तुम्हाला कळलं असेल. डाटा कलेक्शन मध्ये अशा पद्धतीने आपण माहिती घेऊ, माहिती जी आहे ती मिळवू शकतो. ठीक आहे. आणि याच्यावरती अगदी सोपा छोटासा प्रॅक्टिस सेट तुमचा सेव्हन पॉईंट टू आहे की ज्याच्यामध्ये फक्त चार प्रश्न आहे. चला फटाफट बघूया practice set seven point two. So first question तुमच्या समोर आहे, काय दिलेलं आहे? Information of attendance of every student collected by visiting every class in the school. म्हणजे प्रत्येक वर्ग, म्हणजे समजा सहावी अ आहे, सिक्स ए आहे, सिक्स बी आहे, याच्यामध्ये आज किती विद्यार्थी प्रेझेंट आहे, प्रत्यक्ष स्वतः जाऊन प्रेझेंटी घेणे, प्रत्यक्ष जात आहे ना, म्हणजे कुठला डेटा आहे तुमचा? It is nothing but a primary data. हा काय आहे? Primary data. एवढे दोनच शब्द तुम्हाला इथे लिहायचे आहे, बस झालं उत्तर तुमचं. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन. पुढे नेक्स्ट हा ऑलरेडी सांगितलं आहे, the information of the heights of students we gathered from the school records and the sent to the head office as we have to send it urgently. आपल्याला हेड ऑफिसला विद्यार्थ्यांची उंची किती आहे, हाईट किती आहे हे अर्जंटली पाठवायचं आहे. मग आपण शाळेमधलं जे स्पोर्ट्स डिपार्टमेंट आहे तिथलं जे रेकॉर्ड आहे त्याच्यातून काय केलं, बघितलं, कॉपी पेस्ट केलं, पाठवलं. काय आहे? It is secondary data. स्वतः केलंय का? स्वतः हाईट मोजली का? नाही, सेकंडरी डेटा. सिम्पल, बघा किती सोपं आहे, पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारे क्वेश्चन. नेक्स्ट आहे पुढचा क्वेश्चन, इन the village Nandapur, काय आहे? नंद Nandapur or Nandpur, the information collected from every house regarding to student not attending school. काय केलं आहे? प्रत्येक घरोघरी जाऊन कोणते मुलं शाळेत जात नाही याची इन्फॉर्मेशन कलेक्ट केली. काय आहे? घरोघरी जाऊन केली ना, म्हणजे काय आहे तुमचा प्रायमरी डेटा. घरोघरी जाऊन इन्फॉर्मेशन कलेक्ट केलेली आहे. आणि चौथं लास्ट वालं काय आहे तुमचं? For science project information of trees gather by visiting forest. Science प्रोजेक्टसाठी कोणते कोणते झाडे आहे निसर्गामध्ये, प्लांट्स, ट्रीज, श्रब्स, हर्ब्स याची सगळी इन्फॉर्मेशन जमा करायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही स्वतः जंगलामध्ये गेले, सगळे झाडं बघितले, हे ट्री आहे, हे श्रब आहे, याच्या कुठल्या क्वालिटीज आहे, याच्या कोणत्या प्रॉपर्टीज आहे, याचा स्टडी केला, म्हणजे काय केलं, स्वतः फील्डवरती गेले ना, म्हणजे हा पण काय झाला तुमचा प्रायमरी डेटा. बस एवढा होता तुमचा practice set seven point two. अशा पद्धतीने आज आपण तुमचं जे स्टॅटिस्टिक काय आहे, डेटा हँडलिंगमध्ये, डेटा कलेक्शनमध्ये प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटा काय आहे आणि practice set seven point two याच्यावरती आधारित बघितलेला आहे. नेक्स्ट आपला प्रॅक्टिस सेट आपण बघणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.